गौरांशला मी जबरदस्ती काढलेला आहे सायकल चालवायला, बाहेर बिलकुल जात नाही तो. तर यो पडता पडता. तर माझं जेवण झालेलं आहे आणि मला जेवल्या जेवल्या अशी झोप येते ना, लय बेकार झोप येते आणि फोन बघता बघता तर खूप झोप येते. ये चाल ये गौरांश पुढं, ए ये ना, सरळ सरळ मंदिर मंदिराच्या इथं जा, मंदिराच्या इथं. अजून डिलिव्हरीला खूप टाईम आहे. अजून आत्ताशी एप्रिल महिना निघाला आहे, तर एप्रिल मे जून म्हणजे अजून दोन महिने, दोन आणि हा तर पुरा महिना. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर सुंदर सकाळ झालेली आहे आज. आत्ता मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, वाजले साडे अकराला पाच मिनटं आणि आत्ता स्टा स्टार्ट केलेला आहे. तर सगळे कामं झालेले आहेत, सगळं आवरून झालं आहे. आई आता जेवण बनवतात, मी कलेजी कापून दिले, लसूण साफ केला, आईंनी चिकनचं कालवण टाकलं आहे आणि आता कलेजी टाकतील, भात टाकला आहे आणि आता बाबांना नाश्ता देतात त्या. तर मी सुद्धा काय नाही, मी फक्त आता केळा खाल्ला आहे, बदाम टाकलेले, रात्री नाही टाकले, रात्री मला लक्षातच नाही, मग आत्ता टाकले, बघूया किती भिजले ते. तर गौरांशला सुद्धा एक केळा दिला, मी सुद्धा एक केळा खाल्ला. आता बदाम भिजले असतील, बदाम मनुका वगैरे, तर ते खाऊन घेते आणि बघू काय आणतात, पाव आणतात का काय. तर मग झालंच तर अंडा पाव खाऊन जाईल आणि गौरांशला सुद्धा तेच देईल, नाही तर मग विचार आहे माझा की कलेजी आणि भात द्यायचा, तर मी असं देतो त्याला आणि तो खातो आणि त्याच्या शाळेत ते चालतं. तर असं आहे. तर बघूया दिवसभरात काय होतं आहे ते आणि तुम्ही कंटिन्यू राहा आणि आवडल्यास ब्लॉग तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला नक्की करा, विसरू नका बिलकुलसुद्धा. तर आईंनी त्या दिवशी मला वाटते पाडव्याच्या एक दिवस अगोदर गजरे आणलेलं, मी पाडव्याच्या दिवशी घातलेले आणि आत्ता हा बघा एक होता तर तो घालून घेतला आहे. आणि वेणीसुद्धा आहे, तर वेणी वगैरे काय आपण घालत नाही. तर उद्या गुरुवार आहे, तर उद्या मग देवीला घालेल, देवीला होईल. गुरुवारची मी पोथी वगैरे वाचते तर मग देवीला होईल. आणि माझी चप्पलसुद्धा तुटलेली आहे बाहेर घालायची, तर तीसुद्धा आणायचे. काल जायचं होतं पी एम जी पीमध्ये, पण काल काय गेलो नाही, ये लेट आले त्याच्यामुळं. पण आज बघूया जायला भेटलं तर मग आणते चप्पल मला अशी घालायला डेली वेअरची, जेवढा महिने आहे अजून तोपर्यंत. तर.
अजून डिलिव्हरीला खूप टाईम आहे. अजून आत्ताशी एप्रिल महिना निघाला आहे, तर एप्रिल, मे, जून म्हणजे अजून दोन महिने, दोन आणि हा आता पुरा महिना आहे. तर असे पकडून अडीच किंवा तीन महिने बाकी आहेत मला डिलिव्हरीला अजून. तर बघूया कधी काय कसं होतं आहे ते. पण जाऊ दे, चला नंतर शेअर करते मी तुमच्यासोबत, तर कंटिन्यू राहा. तर माझं जेवण झालेलं आहे आणि मला जेवल्या जेवल्या अशी झोप येते ना, लय बेकार झोप येते. आणि फोन बघता बघता तर खूप झोप येते. म्हणून आता मी थोडीशी पाच मिनटात झोपते, जास्त नाही, पण डोळा लागेल तेवढा पाच दहा मिनटं, पण तेवढ्यातच बरं वाटतं. आणि पाच दहा मिनटाचा म्हणजे नॅप घ्यायची असते, खूप चांगली असते आणि गरजेची असते pregnancy मध्ये हे झोपणं. कारण आपल्याला झोप आली तर झोपायचं, नाहीतर बोलतात दुसरे काय प्रॉब्लेम्स होतात. म्हणजे जेवढा आराम कराल तेवढा चांगला असतो. तर मला दुपारी झोपायची सवय नाही, म्हणजे दुपारी झोपलो ना की रात्री झोप येत नाही मला. पण आता असं होतं ना की झोपायलाच लागतं, म्हणजे डोळे बंद करून असे पाच मिनटं तरी झोपायला लागतं, तर बरं वाटतं जरा. तर मग मी आता व्लॉग अपलोड केलेला आहे, आता तो होत राहील तोपर्यंत मी थोडीशी झोप घेते, कारण ती माझ्यासाठी गरजेची आहे. <laughs> तर मी आता थोडी झोपते. तर गौरांश मगाशी चाललाय, आता मला बसून देणार नाही बघा. मी घेतलंय वॉटरमेलन खायला. आता काय रे, काय सांगायला आलेला? आ काय आता सारखा येत राहणार, मला हे लावून दे, हे नको मला ते पाहिजे, ते नको मला ते पाहिजे, असंच चालू. आता बघू दे काय झालंय. गौरांशला मी जबरदस्ती काढलेला आहे सायकल चालवायला, बाहेर बिलकुल जात नाही तो. तर यो पडता पडता वाचले मी आता, बरं नाहीये. दाखवते थांबा, आलाय तिकडून. ये चाल ये गौरांश पुढं, ए ये ना, सरळ सरळ मंदिर, मंदिराच्या इथं जा, मंदिराच्या इथं जाणारच नाही तर आळशी. अरे तू आता म तर मंडळी वाजले आता साडेसात आणि मला लागले भूक. भाकरी तर वगैरे भाकरी वगैरे झालेल्या आहेत मगाशीच. आता गौरांचा थोडा अभ्यास घेते, कारण उद्या गणिताचा पेपर आहे. बघ तिकडं काय चाललं बघ, नीट बस ना, नीट बस, लवकर लिही. आणि अशी मग काठी घ्यायला लागते, कारण खूप अतरंगी आहे आमचा गौरांश. अभ्यास येतो सगळा पण नाटक खूप करणार, त्याच्यामुळं घ्यायला लागतं. नीट बस, नीट बस, नीट बसून लिही.
तर आता मी जेवून घेणार आहे चिकनचा रस्सा आणि वा भाकरी. भूक लागले मला आता, साडेसात वाजलेत पण. ली लवकर लवकर ली.
पाचशे.
तर आता चप्पल आणायला जायचं आहे नाही काय माहिती नाही, बघूया हे काय बोलतात ते.
पडणार कधीच नाही जाणार एकदा एकदा पण
कराटे क्लासचा कंटाळा येतो याला आता. आता सुट्ट्या पडणार रे,
नाही दुसरं पडणार.
आता पडणार सुट्ट्या.
नाही.
जाताना तर एवढा म्हणजे पहिला पहिला एवढा हे होता ना की हा कराटे क्लास कराटे क्लास, आणि आता नुसतं फक्त सकाळी उठणार तो बरोबर, आवाज दिला की बरोबर जाणार. पण आता फक्त बोललं ना जरा सांगायला लागतं ना अगोदर की उद्या कराटे क्लास आहे, तर मग मी नाही जाणार,
छुचून ग छुचून रे. आ मामी.
हा हा. तर चला मंडळी, आता झोपायचा टाईम झालेला आहे. म्हणजे फ्रेश वगैरे झाले मी, मस्त केस धुतले, कारण उद्या गुरुवार आणि सकाळी धुवायला होत नाही, म्हणजे टाईम होतो त्याच्यामुळं. तर मग आताच धुवून घेतली आणि सुकली पण माझी, एवढं काय टाईम लागत नाही. आणि ते मशीनसुद्धा आहे सुकवायची, पण मी मशीननं न सुकवता आपले नॅचरल अशीच सुकवते. तर आता सुकलेले आहेत. आता जिबूर खाऊन घेते थोडासा. वाजलेत सा सव्वा दहा. गौरांशला झोपवलेलं आहे, मस्ती करून झालेली आहे. काय बोलू बोलायलाच नको गौरांशला काय. आणि एवढा गरम होतंय ना बापरे. आमच्या इथं दोन फॅन चालू आहे, एक्झॉस्ट फॅन चालू आहे. आणि आता मच्छर झाले नाही बंद तर जरा बरं वाटतं. आणि माझा प्लॅन कॅन्सल झालेला आहे, म्हणजे तो पी एम जी पीमध्ये जायचा. हे आले आणि काय मच्छा वगैरे त्यांच्या साफ करत बसले, झाला त्यांचा टाईम गेला त्याच्यातच, लक्षात पण नाही त्यांना आणि मी सुद्धा बोलले नाही. तर आजचा सुद्धा कॅन्सल झाला. तर चला भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ एकदम छोटासा झालेला आहे तरी पण मी अपलोड करते, तर बघून घ्या. Bye bye.